महाविकास आघाडी उमेदवार सुभाष भोईर. 144 कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष भोईर यांनी दिवा शहरामध्ये भव्य रॅली काढली. त्यावेळी समारोप करताना दिवा शहराचा भूमिपुत्र म्हणून प्रचार रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर दिवेकर सहभागी झाले होते. दिवा गावचा भूमिपुत्र म्हणून पाठिंबा देण्यासाठी एवढा जनसमुदाय उतरला. दिवा वासीयांच्या प्रेमामुळे मी भारावून गेलो असून आपलं प्रेम मी कधीही विसरू शकणार नाही, अशी भावना व्यक्त केली. दिवा शहरामध्ये आगासन, बेतवडे, म्हातार्डी, दातिवली, साबे, दिवा या ठिकाणी सकाळपासून प्रचार रॅली काढण्यात आली. त्यामध्ये महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने दिवा शहरातील नागरिक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या प्रचार रॅलीची सांगता बंदराळी येथे करण्यात आली. त्यावेळी दिवा शहराची प्रचार रॅली नव्हती तर विजय रॅली होती, अशी प्रतिक्रिया देताना दिवा शहराने लीड घेतला की कल्याण ग्रामीण जिंकला, त्यामुळे दिवा शहराचा भूमिपुत्र म्हणून सर्वात जास्त मतदान मशाल चिन्हाला जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रचार रॅलीची सांगता करताना महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे त्यांनी आभार मानले.